तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आले आहे. पोलीस भरतीत आलेल्या उमेदवारांकडे उत्तेजक औषधी सापडलेल्या आहेत. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ही घटना आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं छत्रपती संभाजीनगर सातारा येथील भारत राखीव बटालियनच्या पोलीस भरतीला आलेल्या एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव आणि गोळ्या सापडल्याने खळबळ उडाली आहे. शनिवार दिनांक 29 सकाळी मैदानी चाचणीपूर्वी तपासणीदरम्यान हा प्रकार उघडकीस आला आहे. उत्तेजक द्रव आणि औषधी गोळ्यांसह त्याला सातारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर बघा मित्रांनो, धम्मानंद प्रकाश इंगळे वय 24, राहणार बोरगाव वसू, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा असे उमेदवाराचे नाव आहे. भारत राज्य राखीव बटालियनमधील पोलीस शिपायांच्या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. मैदानी आणि शारीरिक चाचणीसाठी उमेदवारांना बोलवण्यात आले आहे. धम्मानंद इंगळे यांच्यासह अन्य उमेदवारांची शनिवारी मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होती. तर या उमेदवारांना मैदानावर सोडण्यापूर्वी त्यांची तपासणी करण्यात येते. पोलीस नाईक अन्सार इब्राहिम शेख हे अन्य पोलिसांसह उमेदवारांची तपासणी करून त्यांना मैदानावर सोडत होते. यावेळी धम्मानंदच्या बॅगमध्ये डिऑक्सिटी SSL एक टॅबलेट, डिक्झोविन कंपनीच्या 13 mgच्या 3 टॅबलेट, डेक्सोना कंपनीच्या 2 MMLLचे इंजेक्शन, बघा MMLLचे इंजेक्शनच्या 4 बॉटल्स आढळल्या. ही औषधी गोळ्या व इंजेक्शने उत्तेजक म्हणून गणले जातात. ही बाब पोलीस नाईक शेख यांच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याला ताब्यात घेतले. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीपूर्वी तोही औषधी गोळ्या सेवन करून इंजेक्शन टोचून घेण्यासाठी स्वतःजवळ ठेवल्याचे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. या प्रकरणी बघू शकता नाईक शेख आणि सातारा पोलीस ठाण्यातील धम्मानंद विरोधात तक्रारी नोंदवली. पोलीस हवालदार गोंडे अधिक तपास करीत आहेत. तर यापूर्वी बघू शकता तुम्ही उत्तेजक द्रवांमध्ये कसा पद्धतीने खेळ होता बघू शकता. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळांच्या स्पर्धांमध्ये उत्तेजक द्रव सेवन करणाऱ्या खेळांवर बंदी घातली जाते. उत्तेजक द्रव आणि परिणाम त्यांच्या खेळांवर होत असतो, त्यामुळे स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंची डोपिंग चाचणी केली जाते. बघा, आणि आता पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांकडे उत्तेजक द्रव औषधी इंजेक्शन आढळल्याने पोलीस भरती तयारी करणाऱ्या उमेदवारांमध्ये खळबळ उडाली आहे. तर बघा मित्रांनो, जी तुमची रिअल प्रॅक्टिस आहे तीच दाखवा मित्रांनो, असे काही पण करू नका, अन्यथा तुमच्यावर गुन्हा पण दाखल होईल आणि तुम्ही दुसऱ्या कोणत्याही सरकारी नोकरीसाठी तुम्ही अपात्र होणार कायमचे, तुमच्यावर मित्रांनो आजामीन गुन्हा दाखल होणार आहे. त्यामुळे असे रिकामे काम काही करू नका. जी आपली रिअल प्रॅक्टिस आहे, ओरिजिनल प्रॅक्टिस आहे तीच दाखवा. 2-4 मार्क्स 5 मार्क्स कमी आले तर ठीक आहे, पण असे याच्यावर मित्रांनो तुम्हाला तुमचं जे नुकसान आहे, तुम्हाला अचानक तुमचा मृत्यू पण होऊ शकतो. तुमचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे मित्रांनो जोरात फास्ट प्रोसेस होऊ शकते आणि त्यांच्यामुळे तुमचा अचानक चक्कर येऊन मृत्यू पण होऊ शकतो. त्यामुळे अशा घटना भरपूर ठिकाणी घडत आहे आणि तुम्ही असे काही करू नका मित्रांनो. जे आपले रिअल प्रॅक्टिस आहे तीच दाखवा तिथं, ठीक आहे. तर मित्रांनो एवढंच सांगतो. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती पोलीस भरती संदर्भात तर आपल्या चॅनलला पटकन फॉलो करा आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.